नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या M B B S, B D S तसेच B M S, B H M S व फिजिओथेरपी या कोर्सेससाठी कॉमन रजिस्ट्रेशन सुरू आहेत. मागील चोवीस तासातील काय अपडेट आहेत, त्यासोबतच बी एम एस व बी एच एम एसचे राऊंड कधी होणार आहेत, M B B S, B D एसचे राऊंड कधीपासून सुरू होणार आहेत, या संदर्भाने अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत. त्यासोबतच एस एम एल लिस्ट कधीपर्यंत डिक्लेअर होऊ शकते, हा देखील अनेक विद्यार्थी आणि पालकांना प्रश्न पडलेला आहे. तर कशा प्रकारे एम बी बी एस आणि बी डी एसचे राऊंड आहेत ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही जी काही वेबसाईट आपण पाहत आहोत ही सी ई टी सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर जी काही नोटीस आपण आता पाहणार आहोत त्यामध्ये ग्रुप ए म्हणजेच एम बी बी एस आणि बी डी एसचा शेड्यूल देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर वन पाहू शकतो. ही नोटीस तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर करण्यात आलेली होती. या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला या ठिकाणी टेबल नंबर वन आणि त्याखालीच टेबल नंबर टू दिसेल. टेबल नंबर वनमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जे काही कॉमन रजिस्ट्रेशन आहेत या सर्व कोर्सेससाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता M B B S, B D S, B M S, B H M S तसेच ज्या विद्यार्थ्यांना B U M S, B N Y S, physiotherapy, occupational therapy, B A S L P and B P O या सर्व कोर्सेससाठी हे कॉमन रजिस्ट्रेशन आहेत. यासाठी जी शेवटची तारीख आहे ती आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सर्वात अगोदर महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस आणि बी डी एसचे राऊंड सुरू होतील. त्याचा शेड्यूल त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारे दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे म्हणजेच एम बी बी एस आणि बी डी एससाठी ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे, जे विद्यार्थी या राऊंडसाठी पात्र आहेत, अशा विद्यार्थ्यांची जी काही मेरिट लिस्ट आहे ती आपल्याला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. तसेच फायनल जी काही स्टेट मेरिट लिस्ट असते म्हणजेच एस एम एल लिस्ट, ही एस एम एल लिस्ट देखील आपल्याला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच मिळणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की एस एम एल लिस्ट कधी येणार, तर एस एम एल लिस्ट दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर होईल. त्यानंतर जे काही ऑनलाईन फॉर्म फिलअप आहे एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी, यासाठी विद्यार्थ्यांना तीन ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा जवळपास दोन दिवसाचा वेळ देण्यात आलेला आहे व महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वनचे निकाल सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान जाऊन मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. हा जो शेड्यूल आहे हा फक्त एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी आहे. B M S, B H M S व फिजिओथेरपी या कोर्सेसचा शेड्यूल आणखी डिक्लेअर झालेला नाही. या कोर्सेसचा शेड्यूल डिक्लेअर झाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.